आपल्या दारात मेला तर काही आपल्यावरती खटला होईल, अख्खं गाव बुडन ना. जुने काळातली माणसं कोर्टाला, कायद्याला, कचेरीला, पंचायत समितीला, गाव पंचायतीला सुद्धा फार घाबरायची. शिस्तीची लोक होती ती. म्हणजे तुझ्यामुळं जर त्यानं जीव दिला तर अख्खं गाव बुडन. लाता बुक्क्याने त्याला मारायला सुरुवात केली. वाचा.
जनी जनार्दन भरला निश्चित,
वा.
नाना प्रकारे केला फजित, मिरच्या मोजुनी समस्त द्रव्य देववित गावकरी.
महिपती महाराज म्हणतायत सगळ्या गावकऱ्यांनी त्या मिरच्या आणल्या पोत्यातल्या, मोजल्या आणि त्याचं पैसे वर्गणी केली. गावाने वर्गणी केली, याला चोप दिला आणि जेवढे पैसे भरतील त्या गड्याला म्हणजे खाली उतर. आता खाली उतरला, त्याच्या हवाले केले पैसे. आणि काय झालं पुढं?
इतके कार्य करून जाण, बंधन सोडिता जगात जीवन, समस्त उधार एकत्र करून आणि कविंदान काय करी.
उडी मारली टुंदिशी खाली, ते पैसे घेतले, सगळं गावाचं पैसे ते पैसे एकत्र केले, त्याचं एक गाठोडं बांधलं आणि त्या इटोजी नायकानं ठरवलं की आता हे पैसे तुकाराम वाल्याच्या हाती द्यायचे, पोच करायचे. त्या दिशेने इटोजी नाईक निघाला, पण वाटेत देवानं एक चमत्कार केला. काय केला
चौधरियाच्या रूपे त्वरित तुकयासी म्हणे वैकुंठनाथा, आपुले घ्याजी द्रव्य त्वरिता येऊ म्हणता कशाचे.
बघा आता नीट ऐका, एवढीच ओवी ऐका, पंधराच ओव्या राहिल्या. आता वाटेमध्ये त्या इटोजी नायकानं वेश बदलला आणि गावच्या चौधरीचा, त्या काळातलं पद आहे, परगणे असायचे, आता तालुके, गावात सरपंच असायचा, तसं त्या परगण्याचा चौधरी असायचा. गावच्या चौधऱ्याचं रूप घेतलं आणि तुकोबाराय जिथं भजन करत बसले तिथं आला आणि ते पैशाचं गाठोडं समोर ठेवलं आणि दोघांची चर्चा सुरू झाली. काय चर्चा आहे वाचा.
मग म्हणे शारंगधरा मिरच्या गावात दिदल्या उधार, ते द्रव्य उकळोणी समग्र आलो सत्वर या ठाया.
ते गाठोडं पुढं बघितल्यावर तुकाराम महाराजांनी विचारलं, महाराज हे काय आहे? हे काय म्हणजे पैसे. कशाचे? मिरच्याचे. मिरच्याचे म्हणजे अहो सकाळी तुम्ही ती मिरच्या विकाय बसला, तीन गोण्या मिरच्या नव्हत्या का आणल्या तुम्ही? तुम्हाला ते पहिलं कोणीतरी ते शेरभर तांदूळ आणि सहा रुपये दिलं आणि तिथनं पुढं उधार दिलं. ते उधार मी वसूल केलाय, कारण मी या गावचा सरपंच आहे आणि आमच्या गावचा रिवाज हाच आहे. आमच्या गावातलं कोणी रुपया बुडवीत नाही, सगळी माणसं व्यावहारिक आहे, सगळी माणसं चांगली. आणि जेवढ्या तुमच्या मिरच्यानं मोजून बघा पैसे तेवढंच आहे. चौधरीच्या रूपामध्ये परमात्मा पांडुरंग तुकाराम महाराजांबरोबर बोलू लागला. वाचा बरं.
प्रेमा भक्त म्हणे तया म्या रवी दिदल्या वाटावया.
शाबास.
चौधरी म्हणे बाया कासया म पाहिजे तुमचे पै.
तुकोबाराय म्हणतात काय केलं बाबा हे, सगळ्यांकडून पैसे घेऊन आले, मी अशाच वाटून टाकल्या होत्या. काय करायचं याचे पैसे घेऊन आणि घरी नेऊन आणि प्रपंच करून. पाहुण्या रावळ्यांपर्यंत गेलो मी. दुष्काळ पडला होता, बायकोला दमा होता, आवली सोसत होती पण दम्यावाल्या बायकोला सोसत नव्हतं. रखुमाई नाव आहे तिचं. पण चिपटभर कोणी तांदूळ दिलं नाही, चिपटभर एक शेरभर तांदूळ होतं माझ्या घरामध्ये, त्याची मी पेज करायचो, कारण शिजवल्यावर एकाच दिवसात संपला असतो. पेज करून मी पंधरा दिवस पुरवले शेरभर तांदूळ, आणि बायकोला मी ती पेज पाजत होतो दम्यावाल्या. नातलगांकडे गेलो, पण माझा बोबाट आधीच झाला होता, हा भिकेला लागलाय. आणि शेवटी मी आदुलीवर चिपट्यावर निपट्यावर आलो, कोणी दिलं नाही. तांदूळाच्या पेजेपुरता तांदूळ मला कोणी दिलं नाही. बायको मेली ना माझी दुष्काळात. आज गोण्याचा व्यापार करायचा आणि कोणाला दाखवायचा? यात एक चरण आहे म्हणून सांगतो मी, वाटावया वसुलीसाठी मी दिल्या नव्हत्या, पण तुम्ही वसूल करून आला होता. आणि तुकोबारायांनी तिथं अभंग दिला, जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे, अंत हे काळीचे कोणी नाही. आणि काय करायचं या लोकांचं? यांनी तांदूळ जरी दिले असते मला गोणी भरून, माझी बायको जरी वाचली असती, अंतकाळी तिला सोडवणारे काय हे गावकरी होते का? ऐका बरं का, एकदा वाटेत तुकोबाराय भजन करत बसले होते आणि माणसं त्या रस्त्यानं बाजारला निघाले आणि एक म्हातारी दमली. तिने तुकोबारायांकडे बघितलं, महाराज इथंच भजन करत बसलाय, त्याच्यापेक्षा मला म्हातारीला बाजारला काही जाणं होत नाही, तुम्ही असं करा की माझं ही डरम आणि एवढं पैसे तेल घेऊन या की. तुकोबाराय विधेय अवस्थेला गेले होते, जड भरतासारखं ते डरम घेतलं, पैसे घेतले आणि बाजारला गेले. त्यांना काय रामकृष्ण हरी म्हणायचं होतं कुठेही. ते तेल घेतलं आणि म्हातारीला पोच केलं. गंमत काय झाली माहिती आहे? त्या म्हातारीचं जे तेल होतं की नाही, आठ दिवस झालं तरी संपलंच नाही, महिना झाला तरी संपलंच नाही. म्हातारीने गप्प बसावं का नाही? ते म्हातारी शेजारणीला म्हणली. मग कोण गप्प बसत असतं? साऱ्या गावात कळलं, तुकाराम वाण्याने तेल आणून दिलं तर म्हातारीचं तेलच संप नाही. सगळी माणसं जिथं भजन करते तिथं महाराज. <laughs> तुकाराम महाराज म्हणले काय आमचं तेवढं तेल आणून द्या की. बर, आता तुमचं पाच रुपये, तुमचं दहा रुपये, तुमचं शंभर रुपये, सगळ्याचं पैसे गळ्यात एक पिशवी बांधली महाराजांच्या लोकांनी.
ज्यांना चिपटभर तांदूळ दिला नाही बायको वाचली असती, तेच गावकरी होते हे सांगायचंय मला. जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे. बरं पैसे बांधलं बापू महाराज आता त्या पिशवीत, गावाचं तेल आणायला नळकंड्या होत्या जुन्या काळात, डर्म होती, ती काय कशी काय करायची? माणसं म्हणले काही नाही, गळ्यात गुंडूळ, साऱ्या गळ्यात गावाची डर्म, फक्त तेल पुरावं म्हणून. पण लोकांच्या ध्यानात आलं का या माणसाने तेल आणल्यावर का संपत नाही याचा विचार केला नाही. लोक म्हणले आपल्या घरचं फक्त तेल संपू नाही, बाकीचं त्यांना देणं घेणं नाही. अख्ख्या गळ्यात डर्म आणि एक काठी बांधली अशी खांद्याला आडवी. का बांधली असेल बरं? नाही कळलं? त्या काठीला बी डर्म बांधली ना, अख्ख्या गावाची डर्म. आणि तुकाराम महाराज सगळ्यांचं. आता तुमच्या मनात प्रश्न पडला असेल कोणाचं किती पैसे आणि कुणाचा कोणता डर, महाराजांनी कसं ध्यानात ठेवायचं? गरजच पडली नाही ना, कारण तुकाराम महाराजांनी आणलेलं तेलच संपत नाही. कुणी कुठला बी डरम उचलला आणि आपल्या घरी घेऊन गेले. आणि ते गेलं तुकोबाराय म्हणतात जन हे सुखाचे दिल्या घेतल्याचे. महाराज महाराज म्हणीत आले माझ्याकडं आणि मी यांच्या पाया पडत होतो फक्त चिपटभर तांदूळासाठी. पण माझी गावात पत नव्हती, माझी बाजारपेठेत पत नव्हती, माझी दहा गावात पत नव्हती. आणि हा कशाने माघारी देईल? त्यांना माझी बायको मेल्याचं दुःख नव्हतं, हा कशाने माघारी देईल? म्हणून या गावकऱ्यांनी मला चिपट दिलं नाही. आणि आज ते गावकरी माझ्या साऱ्या अंगावर डर्म बांधू बांधू मला तेल आणायला लावतायत. कथेचं अनुसंधान असं आहे. ते तुकोबाराय म्हणतायत कशाला आणलं, कशाला गोळा केलं, मी तर वाटून टाकल्या होत्या, वाचा पुढं.
आम्ही ग्रहस्थ नामांकित थोरा, काय उणे केले आम्हा ईश्वरे.
शाबास.
मग गाठोडी समग्र ठेविली सत्वर त्या पुढे.
महाराज तुम्ही आम्हाला वाटायला आम्ही काही भिकारी का? आमचं गाव श्रीमंताचं गाव आहे, काय कमी आमच्या गावामध्ये? आणि देवाने आम्हाला काही कमी केलं नाही. हे घ्या तुमचं पैसे मोजून. सगळी जी गाठोडी गोळा केली होती ना, याच्या घरची त्याच्या घरची, त्या चौधरीनं पुढं ठेवली. मग काय झालं वाचा?
स्वस्थानी बैसताची जाण, प्रेमळ भक्त तयासी म्हणे.
काय
पहिला तितुके सहारुके घेऊन आणून देणे घृत आम्हा.
ते पैशाचे गाठोडे बाजूला झाले तुकाराम महाराजांनी. त्याला म्हणतात वा काय गाव छान आहे हो. मी मगाशी मनातल्या मनात विचार केला काय फुकटच देताय तर नेऊ द्या बाबांनो, पण तुमचा रिवाज मला पटला, तुमचा हा प्रकार मला आवडला. मग आता बसा ना थोडा वेळ, हे काय भात शिजतोय, मग भात टाकलेला होता. आता एकाला दुसरं होईल, आपण दोघं मिळून भात खाऊ. आणि असं करा की पण ते सहा रुपये मागाचं एका मावशीने दिलेलं तुकाराम महाराजांनी चौधरीच्या हातात ठेवलं आणि सांगितलं याचं काही मिळालं तर गावात तूप घेऊन या, तूप खाऊ आता बरं, अंगत पंगत गडील. काय झालं पुढं वाचा बरं.
अवश्य म्हणून ते अवसारी, तेथोनी निघाला चौधरी.
वा, शाबास,
घृत आणिले तांब्या भरी, तुका अंतरी विस्मित.
वा वा. एकाने फक्त वाटीभर दूध मागितलं होतं आणि त्याला काय केलं, समुद्राचीच वाटी करून दिली, दुधाच्या समुद्राची. मागा दूध जे म्हणते यासाठी आगवी अक्षराब्दीची करुणे वाटी, उपमन्यू पुढे दुर्जटी ठेविली जैसी. आणि एकाला बापाच्या मांडीवर बसायला मिळत नव्हतं, त्याला आढळपद दिलं, ध्रुवपद. आणि तुकाराम महाराजांनी सहा रुकं दिलं आणि थोडंसं तूप आणायला सांगितलं. त्या चौधऱ्यांनी ते सहा रुकं घेतलं, तिथलं भांडं घेतलं, तांब्या घेतला, गावात गेल्यासारखं केलं आणि लगेच वळून आला. तांब्याभर तूप तुकाराम महाराजांच्या समोर ठेवलं. वाचा
म्हणे आज बहु दिसत आहे, ऐकोणी म्हणे पंढरी राया, घृत बहुत स्वस्त आहे, उने काया या गावी.
काय, तांब्याभर तूप बघितलं. तुकाराम महाराजांनी म्हणाले, महाराज इतकं तूप? अहो सगळ्याच्या घरी नुसत्या गायींच्या गोरांच्या म्हशींच्या दावणीच्या दावणीच आहेत. सगळ्यांच्या घरी सकाळी उठल्यावर तास तासभर नुसतं तूपच कडवत असतात. या गावामध्ये दही दूध दुभतं फार आहे, काळजी करू नका. आणि त्याच्यामुळे तेवढ्या पैशात इतकं तूप दिलंय गावकऱ्यांनी. वाचा
चौधरी यासी म्हणे ते अवसरी, पाक निष्पत्ती झाली बरी, येथे भोजन कराल जरी, संतोषांतरी मज होय.
काय म्हणतायत महाराज? वा शाबास. महाराज काय गाव चांगलं आहे हो तुमचं, किती मिरच्याचं वन, किती पैसे, नुसतं सहा रुपयामध्ये इतकं तूप. आता एक भात शिजत आलाय, कसा झालाय काय माहिती बुवा, मी आपला केलाय असाच, पण बरा झाला असं ना. देवाचं नाव घेत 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 केलं ना आणि खाल्लं ना, चांगलंच लागतं. असं माझं इतक्या दिवसाचा अनुभव आहे. तुकाराम महाराज म्हणतात बसा इथं, आता आपण काय करू, दोघांना भात वाढून घेऊन पोटभर खाऊ. वाचा
देखोनी भक्ताचा शुद्ध भाव, अवश्य म्हणे देवाधिदेवा, तो अतीत रूप धरुणी अपूर्वा, सदाशिव काय म्हणे.
काय झालं, देवानं ठरवलं ठीक आहे वा, तो म्हणतो भात खाऊ तर खाऊ. आणि शुद्ध भाव बघितला, अंतरीची घेतो गोडी. देवाला भात मिळत नाही का? देवाला बोरं मिळत नाहीत का? देवाला कन्या मिळत नाहीत का? देवाला पोहे मिळत नाहीत का? <laughs> देवाला सारं मिळतं, पण देवाला पोहे नसतात खायचे. देवाला त्या पोह्याच्या मागची गोडी खायची असते. देवाला त्या उष्ट्या बोराच्या मागचं प्रेम ते मिळत नाही, ते खायचं असतं. देवाला काही हा भात तूप मिळत नव्हतं का? देवाला त्या भाताच्या मागचं प्रेम खायचं होतं. कारण विठोबा रखुमाई भजन चालू आहे ना, रामकृष्ण हरी भजन चालू आहे ना, माझंच भजन देव तिथं बसून ऐकताय, स्वतःच भजन. हो, इतकं सामान्य गोष्ट नाही. आणि म्हणून तो भात खायला मिळणार नव्हता. पोहे किती मिळतील हो, पण असे पोहे मिळणार नव्हते. थांबला तिथं, दोघांना दोन ताटं वाढून घेतली. काय झालं तेवढ्यात वाचा बरं,
शिवालया समोर बैसोनी देखा, म्हणे मी अतीत बैसलो भूका, पंक्तीचा लाभ आम्हासी देका, ऐकोनी तू का संतोषे.
काय झालं? वा, दोन ताटं वाढून घेतली, एक चौधरीला एक तुकाराम महाराजांना. आणि तेवढ्यात काठी टेकवत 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 एक म्हातारा आला. जय हरी जय हरी जय हरी. आम्हाला आहे का काय थोडं उलिक्स? या पंक्तीचा लाभ आम्हाला आहे का? अहो, आपण जेवायला बसावं, कुणीतरी स्वतःहून जेवायला मागावं, तसं तर आमच्याकडे पद्धतच आहे. कोणी आलं की या जेवायला, आणि लगेच आमच्या हात तिसऱ्या ताटाकडे जातात. आणि तो स्वतःहून मागायला लागला. तुकाराम महाराज म्हणताय धन्य धन्य बरं का, तिसरं बी ताट करू या ना. आणि तुकाराम महाराजांनी तिसरं ताट केलं. वाचा बरं पुढं.
चौधरी अतीत भक्त प्रेमाळ, पंक्तीसी जेविले ते वेळे, मुख शुद्धी तुळसी डाळ, देता तत्काळ त्या लागी.
तिघजण जेवायला बसली. तुकाराम महाराज म्हणतायत घ्या देवाचं नाव आणि करा चालू. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल गजर झाला त्या महादेवाच्या देवळासमोर आणि जेवायला बसले. तुकाराम महाराज आग्रहाने वाढतायत, अजून घ्या थोडा भात, अजून घ्या थोडा भात, त्याच्यावर तूप.
ते नवीन आलेल्या अतिथाचंही जेवण झालं, चौधरीचं जेवण झालं. थांबा बरं का इथं. महादेवाच्या देवळासमोर तुळशीचं झाड होतं, त्याची पानं आणली. मुखशुद्धी तुळशी दळ तुका म्हणे मी दुर्बळ. देव माझ्या घरी आला तरी बी मला द्यायला काही नाही, आणि इथं कोकणात समुद्राच्या कडेला आला तरी काही द्यायला नाही. घ्या बरं एवढं. त्या दोघांनी बी तुळशीचं पान खाल्लं. काय झालं पुढं वाचा.
तुकयाची भक्ती देखोनी शिव विष्णू जेविले दोन्ही, अतीत जाता त्या लागुणी आशीर्वचन गौरविती.
म्हणजे जाऊ का रे बाबा? जावा की. कुठून आला होता हो? बाबा मी असाच आलो होतो. ते काय तिथून <laughs> तिथून म्हणजे लय भूक लागली रे मला, तुम्ही दोघं जेवायला बसल्यावर माझं पाणी सुटलं. मग बर बर बर, माझा आशीर्वाद आहे बाळा तुला. तुकाराम महाराजांना काय एक दिवस इतका मोठा होशील ना बाबा, एका पारड्यातून दुसऱ्या पारड्यामध्ये ब्रह्म बसवलं तरी ब्रह्माला हलकं पडावं लागेल. आणि तुझं वैरी तुझं गाणं गाईल तो किता तुळणीसी. आणि या सांब सदाशिवाचा भगवान शंकराचा शब्द कधी खोटा होणार नाही. तुकाराम महाराज ज्यांना सावकारकीच्या कर्जातून मिरच्याच्या गोण्या घेऊन बायकोला व्यवसाय करायला पाठवलं, तो तुकाराम महाराज फुकट मिरच्या वाटून बसू द्या. तीन दगडाच्या चुलीवर नुसता भात शिजला आणि तुकाराम महाराजाच्या पंक्तीत साक्षात चौधरीच्या रूपामध्ये वैकुंठाचा नायक भगवान विष्णू परमात्मा पांडुरंग जेवला आणि देवाचा देव महादेव त्याच पंक्तीत जेवला. महादेव आणि विष्णुदेव ज्याच्या पंक्तीत जेवतात त्याचं सामर्थ्य किती मोठं असेल. आणि त्याला आम्ही चिपटभर तांदूळ दिला नाही. जयाची दारी सोन्याचा पिंपळांगे बळ रेडा बोले. तो आपल्या दारात जोडी घेऊन आला तर ते हे ते संन्याशाची पोरं. अरे ज्याच्या दारात सोन्याचा पिंपळ आहे आणि अंगात एवढी ताकद आहे, रेड्याला भेद बोलायला लावतो, आम्हाला ओळखू आला नाही. ज्याच्या पंक्तीला महादेव विष्णुदेव जेवतात, पांडुरंग जेवतो, तो तुकोबाराय आम्हाला ओळखू आला नाही.
संत येत आम्ही वैकुंठवासी आलो याचे कारणासी बोलिले जे ऋषी साच भावे वर्तावय. आम्ही तेवढ्यासाठीच आलो, आम्ही आमच्या अधिकाराने आलो, आम्ही आमच्या अधिकाराने जाणार. आणि बघा इथं तुकाराम वानाचं घर आहे, महादेवाची आणि विठ्ठल रुक्मिणीची तिघांची पंगत होणार आहे थोड्या वेळाने. आपण तुकाराम वाणी समजायचं स्वतःला, इकडं महादेव बी आहे आणि विठ्ठल रुक्मिणी. म्हणून आजची कथा अगदी समर्पक बसते. वाचा पुढं.
सनाथ करुणी प्रेमळ भक्त चौधरी तो झाला गुप्त. तो गावीचे लोक मिळाले तेथा देखोनी बोलती तुकायासी.
इकडे तो पाहुणा अतीत म्हणजे साक्षात त्याच महादेवाच्या देवळातून भगवान शंकर बाहेर आले होते. असा योग पुन्हा पुन्हा मिळत नाही ना. असा योग स्वर्गामध्ये कुठे, स्वर्गीमध्ये.